श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, येत्या 12 तारखेला म्हणजेच 12 एप्रिलला चैत्र पौर्णिमा आहे आणि चैत्र पौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावरती तुम्हाला फक्त या ठिकाणी 5 पानं ठेवायची आहे आणि ती पण आंब्याची. देवी लक्ष्मीची कृपा आपल्या घरावरती असावी, धनाचा वर्षाव आपल्या घरामध्ये व्हावा, त्याचबरोबर घरातली इडापिडा दूर जावी यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर असे अनेक उपाय आहेत की जे तुम्ही पौर्णिमा तिथीला करू शकता. चैत्र पौर्णिमा जी आहे ती अत्यंत महत्त्वाची पौर्णिमा मानली जाते. तर 12 तारखेला म्हणजे शनिवारच्या दिवशी जी पौर्णिमा येत आहे तर त्या पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला काही छान असे उपाय करायचे आहे ज्याच्यामुळे देवी लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होईल आणि तुम्हाला भरभरून आशीर्वादसुद्धा देईल. उपाय जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. त्याचबरोबर तुम्ही जर चॅनलवरती नवीन आला असाल आणि अजूनही माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात प्रथम सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअर देखील करा. आपल्या हिंदू धर्मामध्ये पौर्णिमा तिथी जी आहे ती विशेष महत्त्वाची आहे. या दिवशी जगाचे रक्षणकर्ता भगवान विष्णू आणि धनाची देवी लक्ष्मी यांची पूजा आपण करत असतो. या दिवशी विधिविधानानुसार जर पूजा केली तर देवी लक्ष्मी आपल्यावरती खूप प्रसन्न होते. त्याचबरोबर भगवान विष्णूसुद्धा आपल्यावरती प्रसन्न होत असतात. हा जो दिवस आहे शनिवारचा दिवस आहे. पंचांगानुसार शनिवारी चैत्र पौर्णिमा आहे, 12 एप्रिल तारीख आहे आणि याच दिवशी हनुमान जयंती देखील असते. यामुळे दिवस जो आहे तो विशेष योगायोग निर्माण होतो. अशा परिस्थितीमध्ये या खास पौर्णिमेला माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही काही विधी आणि पद्धतींचं भक्तिभावाने पालन करू शकता. चैत्र पौर्णिमा हा धन, समृद्धी आणि विपुलतेसाठी देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी एक अतिशय शक्तिशाली असा दिवस मानला जातो, अतिशय शक्तिशाली असा काळ मानला जातो. आता चैत्र पौर्णिमेचा शुभ मुहूर्त नक्की कधी आहे? आपल्या हिंदू नववर्षातील ही पहिली आणि सर्वात शुभ चैत्र पौर्णिमा आहे आणि ही 12 तारखेला म्हणजे 12 एप्रिलला शनिवारी सकाळी म्हणजे पहाटे 3 वाजून 46 मिनिटांनी सुरू होते आणि 13 एप्रिलला पहाटे 4 वाजून 58 मिनिटांनी ही संपते. उदयतिथीनुसार चैत्र पौर्णिमेचं व्रत किंवा पूजा जी आहे ती आपल्याला 12 एप्रिल म्हणजे शनिवारच्या दिवशीच करायची आहे. <clears throat> चैत्र पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही जर असे काही उपाय केले तर देवी लक्ष्मी तुमच्यावरती संपत्ती आणि समृद्धीचा वर्षाव करेल, कारण या दिवशी खास लक्ष्मीला प्रसन्न करणं खूप शुभ मानलं जातं. सर्वात पहिली गोष्ट जी आहे ती म्हणजे तुमचं घर आणि तुमचं आजूबाजूचं वातावरण, परिसर जो आहे तो स्वच्छ ठेवा. असं म्हटलं जातं की देवी लक्ष्मी स्वच्छ ठिकाणी राहते. पूजा सुरू करण्यापूर्वी तुमचं घर पूर्णपणे स्वच्छ करा. स्वच्छता म्हणजे नकारात्मक ऊर्जेपासून बचाव करणं आणि समृद्धीचं स्वागत करणं. त्याचबरोबर देव्हारा जो आहे आपला तो स्वच्छ करा, त्याची नीट सजावट करा, देव्हारा स्वच्छ करा.
<clears throat> पूजास्थळ जे आहे ते सुद्धा स्वच्छ करा. तिथे देवी लक्ष्मीची स्वच्छ मूर्ती किंवा चित्र तुम्ही ठेवू शकता. पूजास्थळ ताज्या फुलांनी, रांगोळीने आणि दिव्यांनी सजवा. शक्य असल्यास देवी लक्ष्मीला लाल फुले किंवा मग कमळाची फुलं जी आहे ती अर्पण करण्याचा नक्की प्रयत्न करा. असं केल्याने माता लक्ष्मी तुमच्यावरती खूप प्रसन्न होते. बघा, देवीचे शक्तिशाली मंत्र जे आहेत, ओम श्रीम महालक्ष्मी नमः हा एक शक्तिशाली मंत्र आहे. ओम श्रीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा तुम्ही जप करा किंवा ओम ॲम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. याच्यासाठी काय करायचं आहे, देवीच्या समोर दिवा लावायचा आहे. शक्य असेल तर कमळगट्ट्याची माळ जी आहे ती वापरा आणि 108 वेळा या मंत्राचा जप करा. श्री सुक्तम आणि लक्ष्मी स्तोत्राचं पठण करा किंवा मग ते ऐकलं तरी चालतं. आणि माता लक्ष्मीला खुश करण्याचा हा सर्वात प्रभावी मार्ग आहे हे लक्षात ठेवा. लक्ष्मी अष्टाक्षरी मंत्र जो आहे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी अत्यंत शक्तिशाली असा मंत्र जो तुम्हाला अगोदर सांगितला, ओम श्रीम महालक्ष्मी नमः किंवा मग ओम ह्रीम श्रीम लक्ष्मीभ्यो नमः, ओम ह्रीम श्रीम लक्ष्मीभ्यो नमः या मंत्राचा जप तुम्ही करू शकता. फळं, मिठाई आणि तांदूळ या गोष्टी ज्या आहेत त्या आवर्जून आपल्याला माता लक्ष्मीला अर्पण करायच्या आहे. हा दिवस पौर्णिमेचा आहे, माता लक्ष्मीचा दिवस आहे. डाळिंब, केळी, आंबा यासारखी ताजी फळं आणि सीझनेबल जी फळं आहेत ती फळं देवी लक्ष्मीला अर्पण करा, कारण ही समृद्धी आणि प्रजनन क्षमतेचं प्रतीक आहे. लाडू, खीर, दूध यासारख्या मिठाई आणि गुळापासून बनवलेल्या मिठाई लक्ष्मीसाठी खूप चांगल्या मानल्या जातात. तांदूळसुद्धा समृद्धीचं प्रतीक आहे, म्हणून तुम्ही तांदळाची खीरसुद्धा अर्पण करू शकता. या दिवशी जास्तीत जास्त दानधर्म करायचा आहे. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी या दिवशी खास दिवशी गरजू व्यक्तींना दान करायला विसरू नका. गरिबांना किंवा मग धार्मिक संस्थांना अन्न, कपडे किंवा पैसे दान करा. प्राणी आणि पक्ष्यांना अन्न द्या. प्राणी असतील आपल्या आजूबाजूला किंवा पक्षी, गाई, कावळा ह्या ज्या असतात तर यांना आपण या दिवशी पाणी, अन्न देण्याचा प्रयत्न करा. उन्हाळ्याचे दिवस आहे, भरपूर ठिकाणी पाण्याची कमतरता असते. छोट्या म्हणजे छोट्या छोट्या प्राण्यांसाठी किंवा पक्ष्यांसाठी तर तिथे पाणी उपलब्ध करून द्या. या दिवशी भाविक शरीर आणि मन शुद्ध करण्यासाठी उपवास करतात. या दिवशी धान्य टाळूनही उपवास तुम्ही करू शकता. जर तुम्ही सकारात्मक विचार आणि एकाग्रतेचा धार्मिक उपवास केला तरीसुद्धा देवीची कृपा जी आहे ती लवकर आपल्याला प्राप्त होते. तसेच या दिवशी प्रेम आणि सकारात्मकता पसरवण्याचा प्रयत्न करा. दिवसभर दयाळू आणि करुणामय राहा. जे लोक प्रामाणिकपणे, कृतज्ञतेने आणि प्रेमाने विधी करतात त्यांच्यावर देवी लक्ष्मी नेहमीच प्रसन्न होत असते. आता हे जे गोष्टी आहेत या तर तुम्ही करणारच आहात, पण त्याचबरोबर बघा या दिवशी मुख्य द्वारावरती 5 आंब्याच्या पानांचं तोरण तुम्हाला बनवायचं आहे. आंबा जो आहे तो अत्यंत शुभ मानला जातो आणि या आंब्याची पानं जी आहे ती सुद्धा प्रत्येक शुभ कार्यामध्ये आंब्याची पानं लागतातच. तर आंब्याची पानं जी आहे फक्त 5 आंब्याची पानं घ्यायची आहे, त्यांच्यावरती आपल्याला हळदी कुंकू आणि स्वस्तिक काढायचं आहे आणि ही पानं जी आहे ती आपल्याला एकत्रित गुंफायची आहे, म्हणजे एकत्रित त्याचं तोरण बनवायचं आहे. आणि ही सर्व पानं म्हणजे 5 घ्या तुम्ही, 7 घ्या, 9 घ्या, 11 घ्या, अशी पानं जी आहे ती तुम्हाला मुख्य दरवाजावरती लावायची आहेत आणि मुख्य दरवाजाची तुम्हाला पूजा करायची आहे. कारण का देवी लक्ष्मीला जर तुम्हाला प्रसन्न करायचं असेल तर हा उपाय अत्यंत प्रभावी ठरत असतो. आपल्या घरातलं वातावरण किंवा घराबाहेरचं जे वातावरण आहे तर ते अत्यंत स्वच्छ, नीटनेटकं, निर्मळ असावं, जेणेकरून माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकेल आणि माता लक्ष्मीचे आशीर्वादसुद्धा आपल्याला मिळू शकतील. अशा पद्धतीने तुम्हाला हे छोटे मोठे उपाय जे आहेत ते करायचे आहे. हे तोरण करत असताना लक्षात ठेवा, याची आंब्याची पानं जी आहे ती सुकलेली नसावी. आणल्यानंतर ती स्वच्छ करून घ्या, पुसून घ्या आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती स्वस्तिक काढा. माता लक्ष्मीला प्रार्थना करा की माझं जे काही आयुष्यामध्ये दारिद्र्य चालू आहे, दुःख चालू आहे तर ते दूर होऊ दे अशी प्रार्थना करा आणि असं तोरण जे आहे ते आपल्या मुख्य दरवाजावरती लावा. कोणत्याही प्रकारची निगेटिव्ह एनर्जी तुमच्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही जर तुम्ही प्रत्येक सणावाराला असं तोरण बनवाल तर. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त महिलांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.